नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तुमच्या आशीर्वादाने gujarat टूर खरंच खूप मजेत चालला आहे. तुम्ही कुठं वेट करताय तुम्ही?
दे दो
हा, तो भाऊ तिकडून सुरू करतोय तर अर्धा तास लागेल एक पुरी इथपर्यंत यायला.
दे दो दे दो पाणीपुरी दे दो. आएगा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठवा नंबर आहे भावी तुझा. ही शेवपुरी आहे आणि रगडा पॅटीस आहे. या रगडा पॅटीस काय कशी टेस्ट छान आहे. तर मित्रांनो, आपण आता हॉटेलमध्ये वॉक इन केलेलं आहे. फोर सीझन्स हॉटेल. हॉटेल खूप छान आहे आणि रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले जवळजवळ. तर आपण आता इथं आता स्टे करणार आहोत.
आज आपलं विहान ऑर्डर करणार आहे जेवणासाठी काय काय पाहिजे.
हॅलो, भेंडीची भाजी.
ए दादू, ऑर्डर कर जेवण आपल्यासाठी आज.
काय खायचं तुला? भिंडी.
तू तिकडे सरक ना टिल्लू मग.
काय खायचं तुला? भिंडी. मग तुला काय खायचं?
चिकन भजी.
भजे.
इशिका इशिका
मग फोन करून सांग त्यांना. हॅलो हॅलो, मला मला चिकन बिर्याणी पाहिजे.
फोन कर, फोनवरती सांगून दे त्यांना. चिकन बिर्याणी सांग, एक चिकन मसाला, एक चिकन चिल्ली.
बिन्नी बिन्नीची भाजी पाठव.
हो बर.
भेंडीची भाजी. मेनू कार्ड घेतो.
हो
हॅलो म्हण, हॅलो म्हण.
झाली ऑर्डर.
आपण जेवण करता करता आपले ब्लॉग्स बघतोय नाही का? आपण आपल्या हॉटेलचा पण आनंद घेतोय त्याच्यात.
ते म्हणजे आपलं जे न्यू लॉज ओपन झालंय ना, तर त्या सगळ्या लॉजिंग तुम्हाला इथून दाखवतो.
पिल्ले तू बस ना पुढं
एंट्री केल्यानंतर एकदम.
हा इथं हे करायचं.
नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या youtube channel मनापासून स्वागत. आम्ही आमचा आज gujaratमधला सेकंड दिवस आहे आणि आत्ताच आम्ही हॉटेलमधून चेक इन चेकआउट केलंय आणि आता निघालोय ट्रिपसाठी पुढच्या. इकडे बघा, मध्ये त्यांना टाइम नाही मिळाला, बाहेर येऊन शूज घालतायत.
आत्ताच आलोय हॉटेलच्या बाहेर, नेमकं शूज गाडीत राहिले होते त्याच्यामुळं.
बर, काय शूज तर लयच भारी दिसताय हो तुमचे, काय विषयच नाही.
तर गाईज, आपल्यासोबत काल इथं खूप मोठा सीन झाला होता नाही का. हे हॉटेल आनंद तुम्ही बघू शकता इथं कॉर्नरला हॉटेल आनंद. तर आपण इथं ऑनलाईन बुकिंग केलं होतं, तर आपल्याला एका रूमचे चार्जेस साडेबाराशे रुपये होते आणि इथं आल्यानंतर ते म्हटले की तुम्हाला पंधराशे रुपये द्यावा लागेल नाही का. तर मग त्यांना म्हटलं आपण तर काही जास्त पे करणार नाही. तर मग इकडे गेलो आम्ही द व्हॅलेंटाईन्समध्ये. तर त्यांनी पण तेच सांगितलं की तुमचं ऑनलाईन बुकिंग आम्ही एक्सेप्ट करणार नाही, तुम्हाला जास्त द्यावं लागेल. तर रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान आमच्यासोबत असं घडलं होतं. मग त्याच्यानंतर आम्ही हॉटेल फोर सीझन्समध्ये आलो आणि हॉटेल फोर सीझन्समध्ये त्यांनी खूप छान ट्रीटमेंट दिली, खूप छान सर्व्हिस होती. हे हॉटेल आपलं सुरतपासून फक्त अठरा किलोमीटरवर आहे. गाईस, तुम्ही जर का रात्री रात्री लेट नाईट ट्रॅव्हल करत असणार तर तुम्ही नक्कीच येऊ शकता इथं. तर खूप सुंदर अशी सर्व्हिस त्यांनी दिली होती आणि खूप रिझनेबल रेटमध्ये त्यांनी आपल्याला ए सी रूम्स, दोन रूम अवेलेबल करून दिल्या होत्या नाही का. चला तर आपण आता जर्नी स्टार्ट करूया. आपण चाललो आहोत Sarthana national zoo park something असं काहीतरी आहे. तर आपण झू मध्ये चाललो आहोत आणि हे इथून कमीत कमी वीस किलोमीटर आहे. हे प्रॉपर सुरतमध्ये सिटीमध्ये येतं. तर आपण तिथं चाललो आहोत आणि त्याच्यानंतर आपण बॉम्बे मार्केट पण बघण्यासाठी जाणार आहोत. तर आपण आधी हायवेला चेक करूया कुठं नाश्ता वगैरे मिळतो का आपल्याला. आपण नाश्ता करणार आणि मग पुढे जर्नी कंटिन्यू करणार.
आज किती स्पॉट कव्हर करायचे?
आज आपल्याला एकच स्पॉट कव्हर करायचा आहे.
एकच का हो?
हो, आज फक्त झू फिरायचं आहे आपल्या दादूला, त्याच्यामुळे आपण फक्त झू मध्ये जाणार आहे आज.
दादूला सगळ्या प्राण्यांची माहिती द्यायची मस्त.
हो, हॅपी काय खातो बेटा?
अद्रक अद्रकवाली चाय छान.
इथं टिल्लू एकटीच बसली वाटतं जेवायला. काय खाते?
छोले भटुरे.
छोले भटुरे आहे का? अरे वा, हमको भी लगाओ सर जी छोले भटुरे. छान आहे टेस्ट.
मस्त आहे.
एक प्लेट छोले भटुरे, एक प्लेट छोले राईस.
मला
आपले आता छोले भटुरे आलेले. मग टेस्ट करून सांग बरं एकदा कशी. छान आहे ना? काय टाकते?
हे गाजरचं लोणचं, गाजरचं लोणचं,
काय आहे? गाजरचं लोणचं आहे. हे काय कांदे, अजून काय काय त्याच्यात?
कांदा, त्याच्यात अजून आहे ना ती मिरची पण आहे, म्हणजे ती पण मसाला मिरची वाटते. ट्राय करून बघायची.
मसाला मिरची, म मिरचीचं लोणचं आहे वाटतं ते.
लोणचंच आहे वाटतं हा, मिरचीचं लोणचं मस्त आहे ना.
ओके, वाव. अरे इथं आपल्याला फाईव्ह स्टार फिलिंग मिळते, काय टेन्शन आहे. तर मंडळी आपण पोहोचलेलो आहोत आता सुरत झू पार्क जवळ. सुरत झू पार्क बघायचं असेल तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी वेट करावं लागेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.